हरेगाव फाटा पोलीस निवारा कक्ष या ठिकाणी मतमाऊली यात्रा उत्सवाच्या निमित्तानं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना ठिकठिकाणी केळी, फराळ आणि चहा नाश्ता अशा विविध खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आलं. यावेळी हरेगाव फाटा पोलीस निवारा कक्ष येथे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन तसेच आझाद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं येणाऱ्या भाविकांना केळी फराळाचं पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, police Naik Kiran Tekale, police constable Ambadas Andhale, police constable Adinath Andhale, police constable Balasaheb Giri, Manoj Hiwale, Rajendra Desai, police Patil Sandeep Vetal, Purohit Shubham Kulkarni, हरिभक्त पारायण भानुदास महाराज खरात तसेच आझाद फाउंडेशनचे फारुखभाई शेख, अयान शेख, प्रतीक नेंद्रे, गणेश गायकवाड, अमन शेख, साजिद शेख, सोमनाथ भोंडगे, प्रभाकर राऊत यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी भाविकांना सदरचे मतमाऊली देवस्थान भाविकांचे श्रद्धास्थान असून येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं आयोजन राजेंद्र देसाई यांनी केलं, तर आभार फारुखभाई शेख यांनी मानले. India Super News मराठीसाठी प्रतिनिधी फारुख शेखसह मुनीर सय्यद.